किचनमध्ये काम करणाऱ्या प्रत्येकासाठी खूप उपयुक्त 23 किचन टिप्स. 1. कढी फाटण्याचं मुख्य कारण मीठ असतं. जेव्हा आपली कढी पूर्णपणे बनवून तयार होते तेव्हा सगळ्यात शेवटी कढीमध्ये मीठ घालावे. 2. वांगे बटाट्याची मिक्स भाजी बनवताना वांगे बटाट्याच्या मोठ्या फोडी कराव्यात, म्हणजे भाजी दिसायला छान आणि खायला पण छान लागते. 3. दररोज सकाळी 8 वाजता थोडा वेळ तरी कोवळ्या उन्हात थांबा. असे केल्याने हाडे मजबूत होतात. 4. ज्यांना तेल कमी खायचे आहे अशांनी पॅटीज, वडे हे नॉनस्टिक तव्यावर थोड्याशा तेलावर भाजून खावे. 5. प्रत्येकालाच कंबरदुखीची समस्या असू शकते. अशावेळी पायाखाली उशी घेऊन झोपल्यास कंबरदुखीपासून आराम मिळू शकते. 6. मसाला वांगी बनवताना आधी वांगी थोड्याशा तेलात अर्धवट शिजवून मग त्यामध्ये मसाला अगदी थोडेच पाणी घालून वाफेवर शिजवल्यास मसाला वांगी चवदार लागते. 7. बटाटे वडे बनवताना काही वेळा बटाट्याचा मसाला संपतो व बेसन पीठ उरते. अशा वेळेस झाऱ्याने पिठाची तिखट बुंदी बनवावी, खायला खूप चविष्ट लागते, तसेच मिश्रण देखील वाया जात नाही. 8. रोज सकाळी गरम हळदीचे पाणी पिल्याने पोटाची अतिरिक्त चरबी, हृदयरोग, मधुमेह यासारखे आजार टाळता येतात. 9. साधी शेव किंवा लसूण शेव करताना डाळीच्या पिठात थोडेसे साबुदाण्याचे पीठ घालावे, यामुळे शेव खुसखुशीत होते. 10. गाजराचा रस आणि मध एकत्र करून पिल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते. 11. डोळ्याची दृष्टी मजबूत हवी असेल तर आपल्या आहारात कांदे खाणे गरजेचे आहे. 12. मूग डाळीचे धिरडे कुरकुरीत करण्यासाठी डाळीमध्ये 2 मोठे चमचे तांदळाचे पीठ घालावे. 13. मसाला ताक बनवताना जिरा पावडर नसेल तर हाजमोलाची पावडर वरून ताकामध्ये टाकावे व थोडेसे काळे मीठ टाकावे, यामुळे मसाला ताक खूप चविष्ट लागते. 14. कडधान्याची आमटी बनवताना कडधान्य थोडेसे भाजून घ्यावेत, त्यामुळे कडधान्य लवकर शिजतात आणि गॅस देखील कमी लागतो. 15. शेंगदाण्याची चटणी बनवताना त्यात कढीपत्त्याची थोडी पाने घालावी, त्यामुळे चटणीला खूप छान चव येते. 16. शेपूची भाजी खायला आवडत नसेल तर कधीकधी शेपूचे वडे किंवा थालीपीठ बनवावे.
17. कढी बनवताना मिक्सरमधून जिरे, लसूण, हिरवी मिरची थोडेसे वाटून घातल्यास कढी अतिशय चविष्ट लागते. 18. नियमितपणे आपल्या आहारात मेथीचा वापर केल्यामुळे ब्लड शुगर नियंत्रणात राहते, म्हणून जास्तीत जास्त मेथीचा आहारामध्ये नियमित उपयोग करावे. 19. वर्षभराचे साठवणीचे तिखट लाल भडक रंगाचे यावे म्हणून मिरच्या थोड्याशा गरम तेलात परतून नंतर उन्हात कडक वाळवून ठेवाव्यात आणि त्या मिरच्यांचे तिखट बनवावे. 20. चहा बनवताना पाण्यामध्ये अद्रक टाकून पाण्याला छान उकळी आल्यावर त्यामध्ये चहापत्ती घालावी. यामुळे चहाला छान स्वाद येतो. 21. शेवग्याच्या शेंगा जर फ्रीजमध्ये अशाच ठेवल्या तर त्या वाळून जातात व कडक होतात. त्यामुळे त्याचे छोटे तुकडे करून डब्यात झाकण लावून फ्रीजमध्ये ठेवा. यामुळे शेंगा वाळणार नाहीत. 22. शेवग्याच्या शेंगाची रस्साभाजी अधिक चविष्ट बनवण्यासाठी तेलात थोडी हळद, मीठ, धणे पावडर, गरम मसाला घालून त्यात शेंगा थोडा वेळ वाफवून घ्याव्यात. नंतर वाटण घालून पाणी लागेल तितकं घालावे. या रस्सा भाजीला खूप छान चव येते. 23. शेंगदाण्याचा कूट घालून भाजी बनवताना दाण्याचा कूट थोडासा मसाल्यामध्ये परतल्यास भाजीला खूप छान तर्री येते व भाजी चविष्ट लागते. मित्रांनो, तुम्हाला या टिप्स कशा वाटल्या ते मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.